हाय फ्रेंड, Saroja Creations भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण चमकी उलनपासून महादेव पिंड आणि बेलाचं पान कसं करायचं ते पाहणार आहोत. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने चमकी उलनचे हे विणकाम आहे. गौरी गणपती जवळ येत आहेत, त्याच्यासाठी महादेव पिंड, बेलाचं पान आणि फूल मोगऱ्याचं हे कशा प्रकारे विणायचं आहे ते आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. महादेव पिंड करण्यासाठी काय काय साहित्य लागते चला तर मग पाहूया. हे पहा, इथे मी तीन कलर घेतलेले आहेत आणि महादेव पिंड आकारात स्पंज कट करून घेतलेला आहे पिंडीच्या आकारात. अशा प्रकारे स्पंजऐवजी तुम्ही इथं गोल आकारामध्ये पुठ्ठा किंवा टोपलीवर विणू शकता. पुढे पुठ्ठा टाकून लांब आणि वरी गोल पुठ्ठा टाकून आणि वरचा गोल कट करून घ्यायचा आहे, किंवा थर्माकोलसुद्धा या आकारात कट करून घेऊ शकता. इथे तीन कलर घेतलेले आहेत, काळा, पांढरा आणि हिरवा. काळा पांढरा ही पिंडीसाठी लागणार आहे, तर हिरव्याने आपण बेलाचं पान करणार आहोत. कात्री आणि नऊ नंबर क्रोशाची सुई. तर आपल्याला सुरुवातीला जो आपण कट करून घेतलेला भाग आहे पिंडीच्या आकारात तो खालच्या भागून विणायला घ्यायचा आहे. तर इथं काळ्या धाग्यावर मॅजिक लूप करून घ्यायचा आहे आणि मॅजिक लूपमध्ये तीन साखळीचा एक खांब करून घ्यायचा आहे आणि या लूपमध्ये डबल क्रोशा म्हणजे सुईवर वेढा घेऊन चौदा खांब टाकायचे आहेत पुढे आणि तीन साखळीचा एक, अशा प्रकारे टोटल पंधरा खांबाचा हा पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तिसऱ्या साखळीत इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आता आपल्याला खालचा भाग गोल आहे त्याच्यामुळे हे पण गोल आकारात विणून घ्यायचं आहे. दुसऱ्या राऊंडला तीन साखळ्याचा एक खांब आणि एक साखळी एक खांब पुढच्या राऊंडला दुसरा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे, कारण खालच्या भागाला गॅप पण पडला तर एवढं दिसणार नाही, त्यासाठी एक साखळी आणि एक खांब अशा प्रकारे खाल्लं पूर्ण गोल राऊंडचं विणकाम करून घ्यायचं आहे. तर हा दुसरा राऊंड एक साखळी एक खांब याप्रमाणे मी इथे कंप्लीट करून घेते. हा दुसरा राऊंड इथे पूर्ण झालेला आहे. तिसऱ्या साखळीत स्लिप स्टिच करून द्यायचा आहे. परत तिसरा राऊंड पण आपल्याला याच पद्धतीने घ्यायचा आहे. टोटल चार राऊंड करून घ्यावे लागतील खालचा बेस पूर्ण पॅक करण्यासाठी. अशा प्रकारे पहा, हे दोन झाले तर आणखी दोन राऊंडने हे पूर्ण पॅक होऊन जाईल. तर पुढचे दोन राऊंडला पण आपल्याला तीन साखळीचा एक खांब तिसऱ्या राऊंडला आणि सुईवर विडा घेऊन खांब, पुन्हा इथे ह्या राऊंडला एक साखळी एक खांब घ्या. जर कमी पडायला किंवा हा सर्कल व्यवस्थित सर्कल न होता तो वर गोल होत असेल किंवा खोपडा होत असेल तर त्यासाठी दोन साखळी एक खांब याप्रमाणे हा राऊंड तिसरा करून घेऊ शकता. तर हा तिसरा दोन एक खांब दोन साखळ्या आणि चौथा पण एक खांब दोन साखळ्या याप्रमाणे हा राऊंड विणून घेतलेला आहे मी इथे. तिसरा आणि चौथा सेम विणलेले आहेत. हे पहा, दोन साखळ्या आणि परत खांबावर खांब. हा खाल्ला बेस पूर्ण होणार आहे. जर तुमचा हा गोल व्यवस्थित जमिनीलगत बसत नसेल, जास्त आकडत असेल किंवा कमी होत असेल तर तुम्ही साखळ्या वाढवा किंवा खांबांची संख्या वाढवा. हा चौथा राऊंड तिसऱ्या साखळीत स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे इथे. अशा प्रकारे गोल झालेला आहे हा. हे पहा, आता आपल्याला वरचा भाग विणायचा आहे याचा. तर इथे आपल्याला खांबावर खांब आणि जिथे दोन साखळ्या टाकल्या त्याच्यात दोन खांब अशा प्रकारे आपल्याला पूर्ण विणून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तीन साखळ्याचा एक खांब आणि दोन साखळ्यावर दोन खांब आणि परत खांबावर खांब, अशा प्रकारे हा वरचा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. खांबावर खांब आणि दोन साखळ्यावर पण डबल क्रोशा म्हणजे सुईवर विडा घेऊन खांब घ्यायचे आहेत दोन. तर हा राऊंड इथे मी पूर्ण करून घेते. हे अशा प्रकारे वरच्या बाजूला येणार आहे हा राऊंड. हे पहा, अशा आपल्याला टोटल दोन राऊंड घ्यावे लागतील. हा एक राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर इथे मी कंप्लीट केलेला नाही आहे, हा अर्धा झालेला आहे. अर्धा म्हणजे पुढचा जो पिंडीच्या आकारात पुढचा जो लांब भाग असतो तिथे तिथे पण आपल्याला हा पूर्ण करून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे बसणार आहे. खालच्या थोडासा गॅप पडतो, परंतु हा भाग खाली जाणार आहे, तो दिसणार नाही, त्यामुळे साकळ्या टाकल्या तरी हरकत नाही किंवा साकळ्या नाही आवडल्या तर तुम्हाला खांब घेऊ शकता तुम्ही जास्तीचे. आता हा पुढचा भाग पण आपल्याला अशा प्रकारेच कंप्लीट करून घ्यायचा आहे. जिथे खांब आहे तिथे खांबावर खांब आणि जिथे दोन साकळ्या आहे तिथे दोन साकळ्यावर दोन खांब.
अशा प्रकारे हा वरचा राऊंड आलेला आहे. हा इथे आपल्याला पुढचा राऊंड घ्यायचा आहे, दुसरा राऊंड. पहिला राऊंड ज्याप्रमाणे वर घेतला त्याचप्रमाणे हा राऊंड खांबावर खांब घेतलेला आहे आपण. हे दोन राऊंड इथे पूर्ण झालेले आहेत. खालून अशा प्रकारे ही टोपी तयार होते आणि इथे पॅक बसते. इथे ह्या साईडचा बॅक साईडचा जो खाल्ला भाग असतो तो पूर्ण पॅक झालेला आहे. तर आता आपल्याला वरच्या भागाला विणकाम करायचा आहे. वरचा जो गोल आहे तो तिथे विणायचा आहे अशा प्रकारे. पहा, वरच्या राऊंडसाठी इथे पहिल्यांदा आपल्याला तीन साखळ्याचा एक खांब घ्यावा लागेल. हा अगोदरचा राऊंड इथे स्लिप स्टिच झालेला आहे. पुढे तीन साखळ्याचा एक खांब, खांबावर खांब. हा राऊंड पण आपल्याला खांबावर खांब घ्यावा लागेल इथे. हे अशा प्रकारे वरच्या बाजूला येणार आहे याच्या. हे पहा, हा राऊंड इथे थोडासा ठेवलेला आहे मी, पुढचा जो लांब भाग आहे तिथे विणायचा ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे टोपी का ही जो विणकाम केलेला आहे त्याला ॲड करून घेतलेला आहे. तर आता याच्यावर आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. तर पॅक कशा प्रकारे करायचं ते पाहूया. इथे आपल्याला साखळ्या टाकून वरी स्लिप पुढे जोडून घ्यायचं आहे. इथे जेवढ्या साखळ्या बसतील तेवढ्या टाकून घ्यायच्या आहेत हे अशा प्रकारे. आणि पुढच्या खांबावर याला जोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
इथे तीन साखळीचा एक खांब आणि पुढे आता इथे आपल्याला वरचा भाग थोडासा कमी करावा लागणार आहे. तर त्यासाठी काय करायचं पाहूया. हे पहा, खांबावर खांब दोन घ्यायचे आहेत, खांबावर खांब आणि तीन साखळीचा एक खांब, असे तीन खांब झालेले आहेत. तीन खांब झाल्यानंतर आता चौथा आणि पाचवा दोन्ही एकत्र करायचे आहेत. परत तीन सिंगल खांब आणि चौथा आणि पाचवा एकत्र, अशा प्रकारे हा वरचा राऊंड इथे कंप्लीट करून घ्यायचा आहे. तीन सिंगल झाल्यानंतर चौथा आणि पाचवा हा एकत्र केलेला आहे. अशा प्रकारे हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेते. हा आपला राऊंड पूर्ण झालेला नाही, ते साखळीवर खांब घ्यायचे आहेत. आता हे पहा, प्रत्येक साखळीवर खांब घ्यायचा आहे. इथे साखळीपर्यंत येईपर्यंत खांबावर खांब घे खांब तीन खांब, परत चौथा आणि पाचवा एकत्र केलेला आहे. इथे साखळीवर आता आपल्याला खांबावर खांब घ्यायचे आहेत. खांबावर खांब घेऊन हा राऊंड इथे पूर्ण केलेला आहे. इथे तर पुढच्या राऊंडला पण आपल्याला या अगोदरच्या राऊंडसारखंच विणायचं आहे. तीन साखळ्याचा एक खांब आणि त्याच्या पुढे खांबावर खांब, परंतु या राऊंडला आपल्याला दोन सिंगल आणि तिसरा आणि चौथा एकत्र करायचा आहे. हे पहा अशा प्रकारे दोन सिंगल आणि तिसरा आणि चौथा एकत्र, अशा प्रकारे हा राऊंड पुढचा कंप्लीट करून घेऊया. हा व मधला जो गोल आहे तिथपर्यंत आपल्याला विणायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा, दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत. आता याच्या पुढचा जो राऊंड आहे तो आपल्याला शेवटचा राऊंड घ्यायचा आहे गोलवर येईपर्यंत. हा पूर्ण करून घेऊया इथे. हे पहा, हा स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. तर याच्यात आता गोल व्यवस्थित बसेल आपला.
आता गोलच्या मापानं वरती विणायला घ्यायचं आहे आपणाला अशा प्रकारे. हा राऊंड इथे मी खांबावर खांब अशा प्रकारे इथे कंप्लीट करून घेते. हा इथे राऊंड पूर्ण झालेला आहे. इथे गोल ॲड होतो हा. तर आता याला आपणाला वरच्या बाजूला खांबावर खांब विणून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वरचा जो राऊंड आहे पुढचा तो आपल्याला दोनाचा एक करत पूर्ण करून घ्यायचा आहे, म्हणजे गोल तयार होईल वर. हे पहा, हे पूर्ण पॅक झालेलं आहे. शेवटी दोन्ही समोरचे समोरासमोरचे खांब एकत्र करून साखळी टाकून कट करायचं, म्हणजे ते पॅक होऊन जाईल. अशा प्रकारे ही महादेवाची पिंड तयार झालेली आहे. तर याला डेकोरेशन कशा प्रकारे करायचं, ह्याचा पुढचा भाग विणायचा राहिलेला आहे. हे आपण इथे खांबाचा अर्धा राऊंड झालेला आहे वरच्या खाल्ल्या बाजूने, तर तो वरच्या बाजूने ते कंप्लीट करून घेऊया. साखळी टाकली होती त्याच्या तिथे आपण एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि इथे खांबावर खांब घ्यायचे आहेत वरच्या बाजूला. हा जो पुढचा भाग आहे तो आपल्याला गोल राऊंडमध्ये खांबावर खांब विणत जायचा आहे पूर्ण शेवटीपर्यंत. आणि पुढच्या बाजूला गेल्यानंतर कशा प्रकारे विणायचे ते पाहूया.
हे कंप्लीट करून घेऊया इथपर्यंत. हे अशा प्रकारे हा पुढचा भाग मी इथे कंप्लीट करून घेतलेला आहे. आता जो पुढचा गोल आहे, चौकोन आहे, तो कशा प्रकारे विणायचा आहे ते पाहायचं आहे आपल्याला. तर इथे आपल्याला दोनाचा एक करतच इथे पण हा पुढचा जो चौकोन आहे तो पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. फक्त कोपऱ्यावर आल्यावर आपल्याला सिंगल खांब घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा पुढचा भाग पण कंप्लीट करून घेतलेला आहे. तर याला आपण पांढऱ्या धाग्याने पट्ट्या करणार आहोत. पुढच्या भागावर तीन पट्ट्या पुढच्या साईडने करून घेऊया. साखळ्या म्हणून त्यापासून हे आपण पट्टे तयार करणार आहोत. तुम्ही जर नुसते धागे पण ॲड केले तरी चालतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे पट्टे तयार करू शकता, हवे तसे आणि हवे तितके. असे तीन पट्टे तयार करायचे. तर हा एक झालेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला आणखी पुढे दोन तयार करून घ्यायचे आहेत आणि हा उरलेला धागा हाईड करून घ्यायचा आहे मध्ये सुईच्या सहाय्याने. हे पहा, तिन्ही पट्टे तयार झालेले आहेत. आता वस्त्रमाळेला पिंडीच्या इथे वरच्या बाजूला आपल्याला वस्त्रमाळ तयार करायची आहे. गोल राऊंडमध्ये खालच्या भागाला वरच्या गोलला, तर त्यासाठी ते धागा ॲड करून घेऊया आधी. तुम्ही साईडला पण वस्त्रमाळ तयार करून घेतली तरी चालते, तर मी इथे डायरेक्ट ॲड करूनच वस्त्रमाळ करत आहे. साखळ्या टाकायच्या आहेत इथे तीन साखळ्या आणि पुढे छोटीशी छोटासा पबखांब तयार करायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही आहे. अशा प्रकारे तीन साखळ्याचा गॅप घेऊन पबखांब तयार करायचा आहे, म्हणजे आपली वस्त्रमाळ तयार होईल.
पूर्ण याच्या भोवती गोल राऊंडमध्ये करून घेऊया. हे अशा प्रकारे कंप्लीट झालेले आहे ते. तर आपण जिथे जॉईंट केले तिथे स्लिप स्टिच करून द्यायचे आहे. हा उरलेला धागा हाईड करून घ्यायचा सुईच्या साहाय्याने आतमध्ये ओढून. तर पुढच्या बाजूला पण पट्ट्या तयार करायच्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, धागे ॲड करू शकता किंवा साखळी करून सुद्धा करू शकता. तर वरच्या बाजूला पण करून घ्यायचे. तर इथे मी वरच्या बाजूला धागे ॲड करून पट्ट्या तयार केलेल्या आहेत, तीन ठिकाणी करून घेतलेले आहेत साईडला पण. तर इथे मी साईडने लाल बॉर्डर करणार आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचा कलर घेऊन इथे बॉर्डर करून घेऊ शकता. जेव्हा आपण ही साखळी करून बॉर्डर करत असतो, सा ॲड करत असतो, तेव्हा आपल्याला इथे थोड्या थोड्या साखळ्या झाल्यानंतर स्लिप स्टिच करून घ्यायचे, नाहीतर ते बसणार नाही, साईडला निघून जाईल. त्यासाठी इथे दहा ते पंधरा साखळ्या झाल्यानंतर वरती जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये इथे आपण हे तयार करून घेणार आहोत. इथे मी गोल राऊंडमध्ये पूर्ण करून घेतलेले आहे. तर आता आपणाला बेलाचं पान कशा प्रकारे करायचे ते पाहायचं आहे. तर त्यासाठी इथं हिरव्या धाग्यावर स्लिप not करून घेतलेला आहे आणि याच्यावर सुरुवातीला साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत आपणाला. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा साखळ्या करून घेतलेल्या आहेत. पंधरा साखळ्यावर आपल्याला तीन पानं तयार करायची आहेत. तर सुरुवातीला आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशा, तिसऱ्या साखळीत हाफ डबल क्रोशा, चौथ्या साखळीवर परत हाफ डबल क्रोशा, तिसरा हाफ डबल क्रोशा आहे, पाच साखळ्या झालेल्या आहेत, सहा आणि सात, सात साखळ्यावर पान तयार करायचे आहे आपल्याला. आता पुढच्या बाजूला स्लिप स्टिच करून जायचं आहे. ज्याप्रमाणे इकडल्या बाजूला आपण चार हाफ डबल क्रोशा, एक सिंगल क्रोशा आणि स्लिप स्टिच अशा प्रकारे हे पूर्ण करून घ्यायचं आहे. सेम पुढच्या बाजूसारखं विणून घ्यायचं आहे. शेवटी स्लिप स्टिच करून पुढे एक साखळी टाकायची आहे. तर हे पुढचं मोठं पान तयार झालेलं आहे. पुढचं मोठं असतं आणि पाठीमागे छोटे दोन पानं असतात. तर इथे साखळी टाकून झाल्यानंतर स्लिप स्टिच करत वरती जायचं आहे परत साखळीवर आपणाला आणि तिथे छोटे दोन पानं तयार करून घ्यायचे आहेत. हे वरती इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आता या वरती ज्या साखळ्या आहेत त्या आठ साखळ्या आहेत, तर तीन साखळ्या घेऊन स्लिप स्टिच करत जायचे वर. चौथ्या साखळीमध्ये आपल्याला इथे दोन पानं तयार करायचे आहेत, तर त्यासाठी पाच साखळ्या घ्यायच्या आहेत. एका पानासाठी पाच साखळ्या आणि पहिल्यांदा स्लिप स्टिच, दुसऱ्यांदा सिंगल क्रोशा आणि बाकीचे हाफ डबल क्रोशा. अशा प्रकारे हे छोटंसं पान तयार होईल. आणि इथे देठावर परत एकदा स्लिप स्टिच. आता ज्याप्रमाणे या साईडला विणलेलं आहे त्याचप्रमाणे पुढच्या साईडला विणून घ्यायचं आहे. पुढे साखळी टाकून स्लिप स्टिच करून देठावर जायचं आहे आणि पुढचं पान तयार करून घ्यायचं आहे. हे स्लिप स्टिच करत पुढे जायचं आहे आपणाला. आता ज्याप्रमाणे इकडलं पान केलेलं आहे पाच साखळ्या घेऊन त्याचप्रमाणे पुढचं पान पण करून घ्यायचं आहे. हे आपलं बेलाचं पान तयार झालेलं आहे. तर ते देठ वरती ज्या साखळ्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्याच्यावर स्लिप स्टिच करत वरच्या बाजूला जायचं आहे.
आणि वरती हवं तेवढं तुम्हाला लांब देठ करून साखळ्या घेऊ शकता. तुम्ही साखळ्या घेऊन लांब देठ करू शकता. हे आपलं बेलाचं पान तयार झालेलं आहे. याचे उरलेले धागे कट करून घेऊया. अशा प्रकारे महादेवाच्या पिंडीवर ठेवण्यासाठी बेलाचं पान तयार झालेलं आहे. तीन पानाचं बेलाचं पान, मोगऱ्याचं फूल हे आपण पिंडीवर सजावटीसाठी ठेवणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे हे पांढऱ्या पट्ट्यात पण तयार करून झालेले, साईडची लाल कलरची बॉर्डर पण तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला सजवू शकता, डेकोरेट करू शकता. अशा प्रकारे बेलाचं पान आणि मोगऱ्याचं फूल. मोगऱ्याच्या फुलाचा व्हिडिओ पाहण्यासाठी Saroja Creation असे सर्च करून पाहू शकता किंवा माझा व्हॉट्सअप ग्रुप तयार आहे, त्याची लिंक डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ॲड होऊ शकता ग्रुपला. असेच वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saroja Creation सर्च करा किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन कृती पाहणार आहोत उलनपासून, तेव्हा पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.